त्याचे प्रोजेक्ट हे जनरेशनल प्रोजेक्ट म्हणून जर आपण चालवले तर अशा प्रकारचा ग्रोथ हब तयार होत नाही. जर आपण प्रोजेक्ट तयार केले तर ते प्रोजेक्ट त्या निश्चित वेळेत पूर्ण झाले पाहिजे. यातला कोणीही एक जण या प्रोजेक्टवर बसून राहिला तर त्या प्रोजेक्टची अवस्था जनरेशनल प्रोजेक्ट म्हणून होते आणि त्यातनं जे व्हॅल्यू आपल्याला कॅप्चर करायची आहे ती व्हॅल्यू आपण कॅप्चर करू शकत नाही. आता मला असं वाटतं की सोडण्याची एक सवय आपल्याला करावी लागेल की काही आलं तर पॉझिटिव्हली सोडून टाकलं पाहिजे, पटकन कसं हातावेगळं करता येईल हा विचार आपल्याला निश्चितपणे करावा लागेल. आज खरं म्हणजे आपण जर बघितलं तर एक तर पुण्याचं जे काही नवीन एअरपोर्ट आपण तयार करू इच्छितो आणि आपला जो नवीन रिंग रोड आपण तयार करतोय या दोघांमुळे पुण्याच्या अर्थव्यवस्थेवर तीन लाख कोटी रुपयाचा त्याचा परिणाम हा केवळ या दोन ज्या इनिशिएटिव्ह आहेत त्या इनिशिएटिव्हचा आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात ही जी काही सगळी ग्रोथ आहे ही ग्रोथ आपल्याला कॅप्चर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. पण हे करताना काही गोष्टी देखील आपल्याला या ठिकाणी बदलाव्या लागतील. आज आपण पाहतोय की आता आपली कॉम्पिटिशन ही देशातल्या राज्यांशी नाही आहे, म्हणजे तिथं आहेच, पण आपल्या सगळ्या राज्यांना including Maharashtra, all the states जे इंडस्ट्रियली किंवा आय टीच्या क्षेत्रात पुढे आहेत, या सगळ्या राज्यांची कॉम्पिटिशन आता ग्लोबल आहे. आता आपल्याला जगाशी कॉम्पिट करायचं आहे. आता ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीमध्ये जात असताना दुसऱ्या राज्यांशी कॉम्पिट करून ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी होऊ शकत नाही. ग्लोबल कॉम्पिटिटिव्हनेसने आपल्याला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी तयार करता येईल. आणि मग ग्लोबल कॉम्पिटिटिव्हनेस करता सगळ्यात महत्वाचं काय आहे? सगळ्यात महत्वाचं आहे हॅसल फ्री बिझनेस. बिझनेस करत असताना जोपर्यंत त्याच्यातले अवरोध आपण दूर करणार नाही, आणि दोन प्रकारचे अवरोध आहेत. पहिला अवरोध हा सरकारला कमी करायचा आहे. सरकारच्या पॉलिसीजमध्ये जे अवरोध आहेत ते कमी करायचे आहेत. सरकारच्या जे काही आमचे अधिकारी आहेत आणि आमची जी यंत्रणा आहे या यंत्रणेतले अवरोध आम्हाला कमी करायचे आहेत, कारण आपण त्याशिवाय या ठिकाणी ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे जाऊ शकत नाही. आणि म्हणून हे सगळे अवरोध दूर करणं आणि ease of doing business in real sense हे तयार करणं याकरता आपली मानसिकता देखील आपल्याला बदलावी लागेल. आता समजा आपण ग्रोथ हब चा एक plan तयार केला आणि त्याचे प्रोजेक्ट हे जनरेशनल प्रोजेक्ट म्हणून जर आपण चालवले तर अशा प्रकारचा ग्रोथ हब तयार होत नाही. जर आपण प्रोजेक्ट तयार केले तर ते प्रोजेक्ट त्या निश्चित वेळेत पूर्ण झाले पाहिजे. आणि मग एक प्रोजेक्ट जर निश्चित वेळेत पूर्ण करायचा आहे तर त्याकरता सगळ्या डिपार्टमेंटला त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युट करावं लागतं. लँड ॲक्विजिशन करायचं आहे तर त्याच्यामध्ये महसूल विभागाला किंवा कॉर्पोरेशनला कॉन्ट्रीब्युट करावं लागतं. प्रोजेक्ट करायचा आहे तर एन्व्हायरमेंट विभाग असेल, फॉरेस्ट विभाग असेल, त्यांना त्या ठिकाणी कॉन्ट्रीब्युट करावं लागतं. वेगवेगळ्या प्रकारच्या एजन्सीज आहेत त्यांना त्या ठिकाणी कॉन्ट्रीब्युट करावं लागतं. यातला कोणीही एक जण या प्रोजेक्टवर बसून राहिला तर त्या प्रोजेक्टची अवस्था जनरेशनल प्रोजेक्ट म्हणून होते आणि त्यातनं जे व्हॅल्यू आपल्याला कॅप्चर करायची आहे ती व्हॅल्यू आपण कॅप्चर करू शकत नाही. आणि म्हणून आपल्याला इन्स्टिट्यूशन म्हणून म्हणजे नुसता एक आपण हा पीएमआरचा ग्रोथ हबचा रिपोर्ट तयार करून चालणार नाही, इन्स्टिट्यूशन म्हणून आपल्याला बदलावं लागेल, आपल्या पॉलिसीज बदलाव्या लागतील, त्या पॉलिसीजला इम्प्लिमेंट करण्याचा आपला अप्रोच बदलावा लागेल. अनेक वेळा आपल्याला कल्पना आहे की आपण सरकारमध्ये काम करत असताना आपली सगळ्यांची मानसिकता होते, विभागांची मानसिकता असते की आपण मालक आहोत, त्यामुळे आपल्याकडे आलं की आता या विषयाची मालकी आमची आहे, त्यामुळे आम्ही ती सोडणार नाही. आता मला असं वाटतं की सोडण्याची एक सवय आपल्याला करावी लागेल की काही आलं तर पॉझिटिव्हली सोडून टाकलं पाहिजे, पटकन कसं हातावेगळं करता येईल हा विचार आपल्याला निश्चितपणे करावा लागेल, तर आपण याच्यामध्ये यशस्वी होऊ.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार मंत्रालय चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, maharashtraची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.